नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वडकी हिंदकेसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होतं आहे. या मैदानात ते महारथी टॉपच्या नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत, टॉपचे पैरेसुद्धा दिसणार आहेत. त्याच्यामुळे टॉपच्या लढती आपल्याला आज बघायला भेटणार आहेत. तर आजच्या मैदानासाठी कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटकरांचा सर्जा ही व्हाईट गोल्ड जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तुफान असं स्पीड लागेल. टॉपचे पैरे बघायला आज आपल्याला भेटणार आहेत मथुर, चिमण्या, बाकासूरचा पण मित्रांनो सर्जा धादा पायरा आज आपल्याला बघायला मिळू शकतो. तर चिक्या आणि सर्जा ही एवन जोडी पळणार, त्याच्यामुळे या नंदींचा गट क्रमांक किती ही चिक्याप्रेमी आणि घोट सर्जाप्रेमी यांना आतुरता असतेच. एक रॉकेट आहे तर एक वेगाचा बादशाह आहे. तर मित्रांनो आज ही जोडी आपला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक नऊवरून पळताना दिसू शकते. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. चिक्याच्या नावाने या गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक नऊवरून चिठ्ठी आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.